पुणे रेल्वे स्थानकाला पेशवे श्रीमंत बाजीराव पेशवे थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केलेली आहे आणि या मागणीनंतर पुण्यात एक प्रकारे राजकीय वादळ उठल्याचं आपण पाहायला पाहायला मिळतं आहे. काहींनी मेधा कुलकर्णी यांच्या विरोधात अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे, तर काहींनी बॅनरबाजी करत मेधाताईंना लक्ष्य केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाचे युवा प्रवक्ते आणि पुणे शहरामधले युवा नेतृत्व असणारे कुणाल टिळक आपल्यासोबत आहेत. त्यांनी काल सोशल मीडियावरती एक पोस्ट करून मेधाताईंच्या समर्थनार्थ भाष्य केलं होतं. नेमकी त्यांची काय भूमिका आहे हे आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. सर, रेल्वे स्थानकाला बाजीरावांचं नाव देण्याची मागणी केली आहे, ही मागणी भारतीय जनता पक्षाची आहे की मेधाताईंची आहे?
नाही, हे बघा, सर्वप्रथम काल मी प व्हिडिओमध्ये पण म्हटलं की मागणी कोणाचीही असो, पार्टीची असो, वैयक्तिकरित्या केलेली असो मागणी किंवा एक संघटना म्हणून कोणीतरी मागणी कधी केलेली असेल, पण ती एक मागणी आहे. असं नाही की बाबा त्याला लगेचच बाबा कोणी ऑर्डर काढून त्याचं नाव बदलायला आलं आहे. त्यामुळे मागणी पक्षाची असेल किंवा मेधाताईंनी स्वतःच्या वैयक्तिकरित्या केली, हे त्यांनी जेथे मागणी केली तेव्हाचा मी व्हिडिओ बघितला नाही किंवा कोणासमोर मागणी केली हे मला माहीत नाही, पण मागणी ही मेधाताईंनी केली असं सगळीकडे आहे आणि काहीच चुकीचं नाही त्यात. पुणे रेल्वे स्थानकाचं आता नवीन विस्तारित एक चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होणार आहे, प्लॅटफॉर्म चांगले होत आहेत, त्याचं एक्सटिरियर त्याला चांगली डागडुजी करण्यात येत आहे आणि हिस्टॉरिक ऐतिहासिक बिल्डिंग आहे पुणे रेल्वे स्थानकाची. तर जेव्हा त्याला एका नवे नव्या स्वरूपात आपण बघतो तर मग मेधाताईंनी अशी मागणी केली की बाबा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव त्याला देण्यात यावं, आणि नुसती मागणी केल्यानंतर एवढा मोठा गदारोळ का झाला? एवढा खालच्या स्तरावर जाऊन विरोधकांनी मेधाताईंचा व संपूर्ण ब्राह्मण समाजाचा अपमान का केला? एवढा राग का ब्राह्मण समाजाबद्दल, एवढा द्वेष का, असा प्रश्न मी विचारला माझ्या व्हिडिओमधून.
पण तुम्हाला काय वाटतं, म्हणजे बाजीरावांच्या नावाला एवढा विरोध का होतोय? तुमचं निरीक्षण काय?
नाही, हे बघा, ह्याच्यामध्ये मेधाताईंनी पण आज एक प्रतिक्रिया दिली की इतिहास माहीत नाही लोकांना. बाजीराव पेशव्यांच्या नावाला विरोध आहे की नाही मला माहीत नाही, पण बाजीराव पेशवे ब्राह्मण होते म्हणून शंभर टक्के विरोध आहे हे मी नक्कीच स्पष्ट करू इच्छितो. कारण काय, ताईंनी मागणी केल्यानंतर लगेचच अर्ध्या दिवसात अत्यंत घाणेरडे बॅनर्स आपण बघितले की पुणे संपूर्ण पुणे शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने लावले.
आणि त्यामध्ये त्यांनी कोरिलेशन बाजीराव पेशव्यांचं फक्त कोणाबरोबर केलं तर मस्तानीबाईंबरोबर. आता ह्यामध्ये बाजीराव श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांचा इतिहास कितपत ह्यांना माहिती आहे, ज्यांनी बॅनर लावले त्यांना कितपत माहिती आहे की श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे किंवा त्यांच्या आधीचे पेशवे किंवा त्यांच्या नंतरचे पेशवे हे ह्यांनी कुठपर्यंत मराठा साम्राज्य पसरवलं आणि नुसतंच दिल्लीपर्यंत गेले नाहीत, नुसतंच अटकपर्यंत गेले नाहीत, तर परत पण आले. आणि या संपूर्ण आज जो आपला मध्यवस्तीतला पुणे शहराचा भाग आहे त्याच्या विकासासाठी त्यांनी साधारणतः वर्षानुवर्ष त्यांनी घालवली. तिकडून जो काय तिकडून जे काही आपल्याला रेव्हेन्यू मिळत होता, तिकडून जे काय आपल्याला महसूल मिळत होतं, तिथून या पुणे शहराचा विकास झालेला आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे फक्त मस्तानी बाईंबरोबर कोरिलेट केलं तिथेच आम्हाला कळालं की या पदाधिकाऱ्यांचं, उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांचं व विरोधकांचं, जे जातीयवादी विरोधक आहेत, जातीयवादी लोक आहेत पुणे शहरामध्ये, की ब्राह्मण समाजाने कुठलीही मागणी केली, कुठल्याही ब्राह्मण नेत्याने काही बोललं की पुढे येऊन त्यांचा विरोध करायचा, हा एक ट्रेंडच झाला आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा इतिहास त्यांनी वाचावा. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर कशा प्रकारे मराठी साम्राज्य संपूर्ण भारत देशात, अखंड भारतात पुढे नेण्यात आलं पेशव्यांच्या नेतृत्वाखाली, छत्रपती शाहू महाराज ज्यांची आज जयंती आहे, त्यांचे जे काय सर्व आधीचे लोक होते त्यांच्या नेतृत्वामध्ये नेण्यात आलेलं आहे. अशा लोकांच्या मार्फत आपला पुणेरी बाणा ज्याला आपण म्हणतो तो दिल्लीपर्यंत कसा नेण्यात आला ह्याचा इतिहासाचा अभ्यास तुम्ही करा. किती आपण मुघल पातशाही ठोकून काढली आणि किती मुघल बादशाह आपल्या पैशावर तिथे बसवले, आपल्या जोरावर तिथे बसवले, ते आपल्याला पैसे देत होते काही वेळ वर्ष तर, ह्याचा अभ्यास करावा. आणि ह्याच्याही पुढे जाऊन मस्तानीबाई या राहायला कुठे होत्या ह्याचाही इतिहासाचा अभ्यास करावा असं मला वाटतं. आणि म्हणूनच अत्यंत दुर्दैवी, अत्यंत पुणे शहराला कलंक फासणारा असा हे सर्व पोस्टर्स होते असं मला वाटतं.
सर, आता तुम्ही म्हणालात की पुणे शहराचा विकास बाजीराव पेशव्यांच्या काळानंतर सुरू झाला किंवा बाजीराव पेशव्यांनी त्याचा विकास केला. मात्र पुणे शहरामध्ये ज्या वेळेला म्हणजे इथं आता परकीय आक्रमणामुळं लोकवस्ती नव्हती, त्यावेळेला इतरचे इकडचे लोक बाहेर निघून गेले होते. अशा काळामध्ये राजमाता जिजाऊंनी या ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवून एक संदेश दिला, एक जगाला संदेश दिला आणि त्यानंतर पुण्यामध्ये पुन्हा एकदा लोक इथं राहायला आले आणि परत पुणे स्थापन केलं म्हटलं तरी चालेल, अशा पद्धतीचा इतिहास आहे. म्हणून राजमाता जिजाऊंचं नाव द्यावं अशा पद्धतीने एका गटाकडनं मागणी होते. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले असू द्यात, महात्मा फुले असू द्यात किंवा अजून इतरही महापुरुष आहेत, त्यांच्या त्यांच्या देखील नावांची मागणी होते. मग असं असताना मग बाजीरावांच्या बरोबर ह्या महापुरुषांचे जे कोणी नावांची मागणी करतात तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
आणि हे बघा, काल मी माझ्या व्हिडिओ बाईटमध्ये पण म्हटलं की प्रत्येक समाजातल्या लोकांना असं वाटतं की त्यांच्या थोर मोठ्या महापुरुषांचा सन्मान व्हावा, त्यांना न्याय मिळावा, त्यांचा आदर सर्व महाराष्ट्रभर सर्वांनी करावा. आणि त्यामुळे प्रत्येक समाज, प्रत्येक समाजातील स वेगवेगळ्या विविध संघटना, मग त्याचबरोबर विविध राजकीय लोकं ह्या अशा मागण्या सातत्याने करत असतात. आणि मला वाटतं की त्यात काहीच चूक नाही, मागणी करा करण्यामध्ये काहीच चूक नाही. आज मेधाताईंनी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं अशी मागणी केली आहे. एका गटाने राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली आहे. एका गटाने महात्मा फुले यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली आहे.
बरं.
तर तिघांच्याही मागण्या आहेत. आता त्या मागण्या कोणासमोर ठेवल्या आहेत आणि त्या कशा प्रकारे पुढे त्यांचा फॉलोअप घेतील हा त्यांचा विषय आहे आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाही मला वाटतं. प्रत्येकाला त्याचा अधिकार आहे की मागणी करणार करावी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक समाजातील लोकांना आहेच त्याचा अधिकार की आमच्या थोर मोठ्या महापुरुषांचा सन्मान व्हावा, न्याय मिळावं. आणि त्या म्हणून आज एका समाजाने मागणी केली म्हणून त्या समाजाच्या लोकांना, संपूर्ण समाजाला, संपूर्ण त्यांच्या महापुरुषांना अत्यंत घाणेरड्या स्वरूपात, खालच्या दर्जाच्या स्वरूपात अपमान करावा, त्यांचा त्यांच्याबद्दलचे सर्व पुणे शहरात पोस्टर्स लावावे ह्याचा अर्थ होत नाही. आणि फक्त ब्राह्मण समाज नाही, आज कोणीतरी आज ब्राह्मण समाजावर केलंय कोणीतरी, उद्या दुसऱ्या समाजावर पण कोणीतरी टीका करू शकेल ना.
बरं.
आज आता तुम्ही सांगा की मस्तानीबाईंच्या विरोधात मी आज कुठेतरी परवा ट्विटर काल ट्विटरवर वाचलं की मस्तानीबाईंच्या समर्थनात जर का राजपूत समाजाला जर का वाटलं तर ते पण बोलू शकतात की मस्तानीबाई शेवटी राजपूताना घराण्याच्या होत्या, तर मग ते राजपूत समाजाशी तुम्ही इथे एक अपमान करताय असं पण होऊ शकतं.
हम्म. बरं.
प्रत्येक समाजाच्या भावना असतात, त्या आपण दुखवाव्या नाहीत असं मला वाटतं. प्रत्येकाने त्यांची मागणी करावी, ज्यांना जसं वाटतंय तसं त्यांचा अधिकार आहे तो. शेवटी शासन ठरवेल की कोणाची मागणी मान्य करायची किंवा कोणाचं नाव द्यायचं, हे शेवटी शासनाचा निर्णय, वरिष्ठांचा निर्णय आहे तो. त्यामुळे मला असं वाटतं की मागणी करा, पण ते मागणी केली म्हणून एवढ्या खालच्या दर्जा दरा स्तरावर जाऊ नका. कारण का मी काल परत एकदा बोलल्याप्रमाणे परत आता सांगतो की मागणी केली म्हणून एवढ्या लेवलवर गेले, खरंच जर का नाव चेंज केलं असतं तर काय काय त्यांनी केलं असतं याचा मला विचारही करवत नाही.
याच्या मा हे जे नाव आहे बाजीरावांचं नाव देण्यामागं विषय असा आहे की तिथं असं सांगितलं जातं की पुन्हा एकदा पेशवाई आणण्याचं हे कारस्थान आहे, ब्राह्मण्यवाद वाढवण्यासाठी हे नाव दिलं जाण्याचा आरोप होतोय, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि मी म्हटल्याप्रमाणे की ब्राह्मण समाजाबद्दल द्वेष आणि राग यामधूनच ही टीका टिप्पणी केली जाते असं मला वाटतं. बाकी त्यामध्ये अजून कुठला उद्देश नाही त्यांचा. कायम कुठलाही ब्राह्मण समाजाचा विषय आला की तुम्ही परत पेशवाई आणताय, तुम्ही सर्व ब्राह्मण लोकं मिळून आमच्यावर अत्याचार करणार आता, असे आपल्याला सोशल मीडिया, डिजिटल मीडियावर सगळीकडे कमेंट्स बघायला मिळतात. आणि तरी पण ब्राह्मण समाज संयमाने त्याला कायम सामोरे जात असतो. जिथे इथे विरोध करायला पाहिजे तिथे विरोधी एकत्र येऊन करत असतो हल्लीच्या काळात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्राह्मण समाजातील लोकं अत्यंत संयमाने ह्या सर्व विषयामध्ये विषयाकडे बघतायत. एवढं खालच्या लेवलवर जाऊन जर का कोणा कुठल्या दुसऱ्या समाजाचा जर का असा अपमान केला असता तर मला माहिती आहे की शंभर टक्के त्यांच्याही लोकांनी नक्कीच ह्याच्यामध्ये ॲग्रेसिव्हली गेले असते. आमच्याही ब्राह्मण समाजातील लोक ॲग्रेसिव्हली ह्याच्यामध्ये विरोध करतायत. मंत्र्यांकडे, देवेंद्रजींकडे असू दे किंवा महिला आयोगाकडे तक्रारी देऊन, कंप्लेंट्स देऊन या सर्व आद्य पदाधिकाऱ्यांवर उबाठाच्या कारवाई व्हावी असं एक त्यांनी निवेदन दिलेलं आहे समाजाने. त्यामुळे मला असं वाटतं की द्वेष आणि राग आणि कशामुळे मला माहीत नाही पण आहे तो, आणि पूर्णपणे काय म्हणतात त्याला टार्गेटेड समाजाबद्दल हा राग आहे. आणि काही पण तो आपण जर का बघितलं हिस्टॉरिकली किंवा ह्याच्याही पुढे जर का जाऊन बघितलं तर हे असंच जर का चालू राहिलं तर ब्राह्मण स समाजाचा संयम कुठेतरी तुटेल असं मला वाटतं.
पण या सगळ्या प्रकरणानंतर तुमचं काय मेधाताईंशी बोलणं झालं का? आणि आता समजा आता तुम्ही सांगताय की ते नाव देणं योग्यच आहे, त्या अर्थी तुमचाही पाठिंबाच आहे, तर ही मागणी पुढे नेण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
नाही नाही हे बघा, मेधाताईंचं अजूनपर्यंत माझं आणि त्यांचं बोलणं झालं नाही आहे. बहुतेक त्या मुंबईत होत्या, अजून बहुतेक पुण्यात आल्या नाही आहेत त्या. मी भेट घेईन उद्या परवा त्यांची. पण त्यांनी जी मागणी केली आहे असं नाही की बाबा ती अयोग्य मागणी आहे, योग्य मागणी आहे. आम्हाला सर्व ब्राह्मण समाजातील लोकांना पण वाटतं की बाबा त्याचं बा थो श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं किंवा ब्राह्मण समाजातील दुसरे कोण असतील बाबा थोर महापुरुष, लोकमान्य टिळक असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, त्यांचं नाव देण्यात यावं. असं काय हे नाही की बाबा एकाच ह्यांचं कोणाचं महापुरुषाचं नाव देण्यात यावं. त्यामुळे मी त्यांच्याशी भेटीन, बोलीन आणि कसं, आणि आमच्या समाजातील सर्वच ज्या संघटना आहेत, संघटनांचे अध्यक्ष आहेत, थोर वरिष्ठ आहेत, हे सर्वच जण त्यांच्या पाठीशी आहेत आणि भेटतील त्यांना. आणि कसं याच्यामध्ये पुढे जायचं ते त्यांचा मला वाटतं की डिरेक्शन असेल आणि त्या सांगतील कसं करायचं.
पण सर, हे जे एकंदरीत चाललं आहे तर त्याच्यावरनं एक दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की महापुरुषांना जे राज ठाकरे सात सातत्यानं मुल मुद्दा मांडत असतात की महापुरुषांना एका जातीमध्ये बंदिस्त करण्याचं हे षडयंत्र सुरू आहे, आणि दुसरं आहे की मेधाताईंनी ज्या टायमिंगवरती हा मुद्दा उपस्थित केला आहे तर त्यामुळं मतांचं ध्रुवीकरण व्हावं यासाठी हा मुद्दा उपस्थित केला गेला का, असे दोन प्रश्न आहेत.
नाही नाही पहिला प्रश्नाचं उत्तर म्हणजे शंभर टक्के प महापुरुषांना काही ठराविक लोकांनी जातीच्या राजकारणात भोवलेलं आहे असं मला वाटतं. कारण काय, त्यांचं वर्षानुवर्ष ते राजकारण चालू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्याच्या आधारा आधारेच त्यांनी इतके वर्ष ते रेलेव्हंट राहिलेले आहेत. तर आता जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत तर त्यांना ऑब्व्हियसली त्यांना असं वाटतं की त्यांचा रेलेव्हन्स जाईल आणि तो रेलेव्हन्स हळूहळू कमी होत चाललेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ही एक रिॲक्शन त्यांच्याकडनं आहे असं मला वाटतं. आणि महापुरुषांना जेव्हा तुम्ही जातीच्या एका ब्रॅकेटमध्ये ठेवता तेव्हा मला वाटतं की आपण सर्व महाराष्ट्राच्या नागरिक म्हणून एक विसरतो की छत्रपती शिवाजी शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे.
हम्म. हम्म. बरं.
छत्रपती शिवरायांनी जर का स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली नसती तर आज आपण कुठे असतो मला विचारही करवत नाही.
हम्म.
त्यामुळे छत्रपती शिवरायांचा प्रामुख्याने हा महाराष्ट्र आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
छत्रपती शिवरायांच्या त्यांच्या खाली त्यांच्या दरबारात ब्राह्मणी होते, बहुजन समाजातील सर्व लोक होते, मुस्लिमी लोक होते, आपल्याला सर्वांना इतिहास माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचा अपमान कशाही प्रकारे होऊ नये अशी आपण वर्तन वर्तणूक करू नये असं मला वाटतं.
हम्म.
कारण काय सर्वप्रथम हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र असं मला वाटतं आणि त्यांनी दिलेल्या आयडियल्सवर आपण चालायला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांच्यानंतर जे जे थोर महापुरुष आले ते त्यांचे स्वराज्य त्यांनी रोवलेल्या स्वराज्याच्या मुहूर्तमेढ त्याचंच स्वप्न पुढे साकारत गेले असं मला वाटतं.
हम्म.
आणि त्यामुळे हे चुकीचं आहे असं या ब्रॅकेटमध्ये ठेवणं महापुरुषांना. आणि मला असं वाटत नाही की इलेक्शन येणारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणून असं काही ताईंनी केलं असेल.
हम्म.
कारण काय, इलेक्शन तर अजून वेळ आहे, मला वाटत नाही की की अजून डिक्लेअर पण नाही झालेले आहेत, त्याचा जी आर अजून ऑक्टोबरपर्यंत यायचा आहे प्रभाग रचनेचा. त्यामुळे मागणी केली म्हणून परत त्याला इलेक्शनच्या ह्याच्यात गोवणं, मग इलेक्शनच्या ह्याच्यात गोवलं म्हटल्यावर मग राजकारण आलं, मग राजकारण आलं म्हटल्यावर मग परत जातीय ब्रॅकेटमध्ये त्यांना महापुरुषांना ठेवण्यात येईल, असा सर्व एक तो लूप आहे असं मला वाटतं.
हम्म.
आपण त्यातनं बाहेर पडायला पाहिजे आणि मागणी केली आहे, साहजिकच आहे मागणी करणार समाज म्हणून, त्याला पुढे शासन ठरवेल काय करायचं ते.
हम्म. पण आता तुमच्या बोलण्यातनं एक मुद्दा आला, देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असल्यामुळं ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं आहे असं तुम्हाला खरंच वाटतं का? त्याचे काही संदर्भ सांगता येतील का?
नाही नाही हे बघा, आपण मागच्या काही वर्षांमध्ये जेव्हापासून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदाला, तेव्हापासून अत्यंत खालच्या दरा स्तरावर जाऊन देवेंद्रजींनाही आणि ते त्यांच्या परिवारालाही टार्गेट केलेलं गेलेलं आपण बघितलं आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की बाबा त्या महाराष्ट्राला माहीत नाही आहे की बाबा असं चालू आहे. सर्वांना माहिती आहे की देवेंद्रजींना जाती जातीच्या ह्याच्यावरनं किती मोठ्या प्रमाणात आज बॅकलॅश फेस कर करतायत करतायत ते किती टीका टिप्पणी ते फेस करतायत. आणि मला वाटतं की तरी पण एवढ्या चांगल्या प्रकारचा महाराष्ट्राचं विजन त्यांनी महाराष्ट्रासमोर ठेवलं, एवढं चांगल्या प्रकारे सरकार आणलं आणि आज चांगल्या प्रकारे सरकार चालवतात, अजूनही पुढे चालवत राहतील. आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांना पण कुठल्याही जातीच्या ह्याच्यामध्ये रोवणं बरोबर नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, खूप मोठी जबाबदारी आहे, सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना एकत्र घेऊन चाललेले आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यापासनं, त्या राजकारणापासनं सर्वांनीच आपण लांब राहायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद, खूप वेळ दिला तुम्ही. तर हे होते कुणाल टिळक, त्यांनी अतिशय स्पष्टपणे आपली भूमिका मांडली. मेधा कुलकर्णी यांनी जे बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची जी मागणी केली आहे पुणे स्टेशनला, तर त्याला आपला पाठिंबा दर्शवला आहे. ते लवकरच त्यांची भेट पण घेणार आहेत, याबाबत चर्चाही करणार आहेत. त्याबरोबरच जातीयचं जे राजकारण चालू केलेलं आहे काही गटांनी, तर त्यांना देखील त्यांनी एक स्पष्ट संदेश दिला आहे की महापुरुषांना एका विशिष्ट जातीमध्ये जातीपुरतं अडकून ठेवू नका. पाहूयात आपण या सगळ्या प्रकरणामध्ये घड काय पुढे घडामोडी घडतात. इथेच थांबूया. धन्यवाद.